तर बघू शकता हे ट्रॅक्टर आहे आपलं. कुठला ट्रॅक्टर आहे?
साकोडे.
साकोडे. तर साकोडेचा ट्रॅक्टर आहे. अशा प्रकारचं कांदा क्वालिटी. बियाणं कोणतं आहे याचं? घरगुती. भाव काय दिला आज?
सोळाशे वीस.
सोळाशे वीस. सोळाशे वीस रुपये. एक हजार सहाशे वीस. कुठला दादा शेतकरी?
मोरपुर.
मोरकुरे. तर बघू शकता मोरकुरेचे दादा आहे, त्यांचा कांदा आहे अशा क्वालिटीचा. काय भाव दिला आज?
बावीसशे पन्नास.
बावीसशे पाच. कसं काय वाटतंय तुम्हाला? डाऊन वाटतंय का चांगलं वाटतं?
डाऊन आहे ना.
डाऊन आहे ना शंभर रुपये. तर कांदा क्वालिटी बघू शकता, एकदम चांगल्या प्रकारची कांदा क्वालिटी यांची बघू शकता. आणि याचं बियाणं कोणतं आहे? एलोरा. एलोराचं बियाणं आहे दादांचं. काय भाव दिला आज? बावीसशे ना?
बावीसशे पन्नास.
बावीसशे पन्नास रुपये. तर बघू शकता दोन हजार रुपये भाव दिलाय. कुठला कांदा आहे दादा? सावरपाडा. अशा प्रकारचा आहे कांदा, सावरपाडा, दोन हजार रुपये. त्यांचाच ट्रॅक्टर होतं ते, तर त्यांच्याकडे पावती बिवती आहे. तर दोन हजार रुपये. तर काय वाटतं मार्केटबद्दल, डाऊन वाटतंय का थोडं? तर दादांना विचारू आपण. तर बघू शकता. बोला दादा, काय सांगणं होतं तुमचं?
कांदा आहे मागच्या वर्षी तीन हजार
तीन हजार रुपयाने विकला मागच्या वर्षी. तर त्यांचाच कांदा होता तो, आणि बियाणं
बियाणं गरजू.
घरचाच होता. तर दादांचं म्हणणं आहे की हाच कांदा होता मागच्या वर्षीचा, याच सीझनमध्ये तीन हजार रुपये प्रमाणे विकला होता त्यांनी. तर मार्केट त्यांना तरी डाऊन वाटतंय थोडं. तर कुठले शेतकरी दादा?
सावरपाडा.
सावरपाडा. पठावा ना? पठावा सावरपाडा. तर भाव पुढं वाढेल अशी आशा करतो. छोटे सरकार आले शेतकरी दादा, तर त्यांचा कांदा आहे अशा प्रकारची कांदा क्वालिटी. तर काय भाव दिला आज?
बावीस.
बावीसशे. कटला सावरपाडा.
सवारपाडा.
पठावा सावरपाडाचा शेतकरी ते. तर सावरपाडा पठावा, त्यांचा कांद्याची क्वालिटी बघू शकता. तर दादांना विचारू काय बियाणं आहे?
वरसा.
प्रसादचं बियाणं आहे. दादा बघू शकता कांदा क्वालिटी बावीसशे रुपये गोल्टी.
काय घ्या बावीस बावीसशे.
तर हे दादा आहे आपले, हे दादा आहे आपले. दादा कुठले आपण?
सावरपाडा.
सावरपाडा. तर हे गोल्टी त्यांची. आज काय भाव दिली विचारू. काय भाव दिली आज?
तेराशे.
तेराशे. तर मार्केट कसं डाऊन वाटतंय का वाटतंय?
मस्त काय नाही काय.
तर त्यांना थोडं बरं वाटतंय मार्केट आता मागच्या हिशोबाने. आजचा बरं वाटतंय ना? तर मागच्या हिशोबाने मार्केट बरं आहे. तेराशे रुपये. कुठले दादा आपण? केरजा. तर यांचा कांदा आहे. काय भाव दिला आज? पंधराशे. एक हजार पाचशे रुपये. तर दादांचा कांदा आहे पंधराशे. केळझरचे ते दादा. शकता आपली गोल्टी लहान मीडियम साईज मध्ये अशा प्रकारचे. हे दादा आहे आपले. काय भाव गेले आज? नऊशे तीस. नऊशे तीस ना? नऊशे तीस रुपये गोल्टी, नऊशे तीस रुपये. काय भाव गे?
दोन हजार. कुठला माल आहे? गणोरे. तर बघू शकता गणोऱ्याचा माल आहे, दोन हजार रुपये भाव गेलाय. बियाणं कोणतं आहे याचा? बियाणं ॲग्रीवेल. ॲग्रीवेलचं बियाणं आहे, दोन हजार रुपये भाव गेला. तर बघू शकता बावीसशे रुपये भाव गेला. हे दादा आहे. दादा कुठले आपण? डांग सौदाने. आणि त्यांना विचारू बियाणं कोणतं आहे. त्याचं बियाणं कोणतं होतं? घरगुती गजानन. गजाननचं बियाणं आहे, बघू शकता. दोन हजार रुपये भाव गेला आज. डांग सौदाण्याचा कांदा. कुठला माल आहे हा? तर अंबिका ओझरचा माल आहे मित्रांनो, बघू शकता. एक हजार नऊशे सत्तर रुपये गेले. ते दादा आहे शेतकरी. तर दादा नाही तर दादा भाव काय दिला आज? एकोणावीसशे सत्तर रुपये, एक हजार नऊशे सत्तर. तर बघू शकता मित्रांनो माल कसा आहे. तर अशा प्रकारचा माल आहे. शेतकरी कोण आहे? बोल ना, आड येणार. तर बघू शकता हे दादा आहे आपले शेतकरी, त्यांचं चालू आहे बोलणं. तर गाव कोणतं आहे दादा आपलं? लखानी. भाव काय गेलाय? बावीसशे पासष्ट. बावीसशे पासष्ट रुपये गेलाय, दोन हजार दोनशे पासष्ट. याचं बियाणं कोणतं होतं? बिया कोणता? स्वरा समृद्धी. स्वरा समृद्धीचं बियाणं आहे, एक दोन हजार दोनशे पासष्ट रुपये. कुठला कांदा?
तताने.
तताने.
हा, एक दळवट तताने.
अठराशे ना? तर बघू शकता अठराशे रुपये ना, अठराशे अठरा रुपये गेलाय.
अठरा अठरा.
हे दादा शेतकरी कुठले आपण? ततानी ना? ततानी दळवट.
हा,
दळवट ततानीचे दादा. अठराशे अठरा रुपये भाव गेला, बघू शकता. याचं बियाणं कोणतं आहे?
स्वरा समृद्धी.
स्वरा समृद्धी. तर बघू शकता स्वरा समृद्धी.
राजू सरपंच तथा मेडीवाले आहेत का?
<laughs> त्यांचा माल आहे का?
माझा माल आहे.
तुमचा माल आहे असं आहे?
हा, सरपंच.
अठराशे अठरा. अच्छा, तुम्ही सरपंच आहे असा.
हा.
तर बघू शकता सरपंच आपले ततानीचे अठराशे अठरा रुपये त्यांचे. दुसऱ्या ट्रॅक्टर जो आलोय मित्रांनो, तर कुठला माल आहे दादा? बौरचा माल आहे. बघू शकता कांदा क्वालिटी कशी. तर आज काय भाव गेला विचारू, काय भाव गेला आज? अठराशे. एक एक हजार आठशे रुपये गेलाय. बियाणं कोणतं आहे याचं? घरगुती बियाणे. एक हजार आठशे रुपये बघू शकता. एक हजार पाच कडली गोल्ड. तर बघू शकता मित्रांनो गोल्टी हे दादा आहे पटाव्याचे. एक हजार पाच, एक हजार पाच रुपये. तर बघू शकता मित्रांनो माल कसा, अशा प्रकारचा माल आहे.
तर गाव कोणतं आहे दादा?
हा गोपाळकडे
गाव कोणतं आहे आपला? गोपाळखडी. आणि भाव काय गेला आहे?
बाराशे पंचावन्न.
बाराशे पंचावन्न. बघू शकता बाराशे पंचावन्न, एक हजार दोनशे पंचावन्न रुपये भाव गेला आज, बाराशे पंचावन्न. तर हे दादा आहे. गाव कोणतं आहे?
सत्तावन्न.
तताने. कोणती तताने?
केळझर
केळझर तताने. तर बघू शकता अशा प्रकारचा माल आहे त्यांचा. कांदा क्वालिटी बघू शकता. बियाणं कोणतं आहे याचं? ॲग्रीवेल. आणि भाव काय सांगितला?
एकोणावीसशे दहा.
एकोणावीसशे दहा, एक हजार नऊशे दहा रुपये भाव गेला आज. बघू शकता ततानीचा कांदा आहे आपल्या केळझरजवळचे, एकोणावीसशे दहा.
अरे तिला काय नाही.
काय भाव गेला? किती? पंधराशे पंचावन्न. बघू शकता एक हजार पाचशे पंचावन्न रुपये गेला, पंधराशे पंचावन्न. बघू शकता मित्रांनो माल कसा आहे, अशा प्रकारची कांदा क्वालिटी. तर बियाणं कोणते आहे दादा याचं?
वेगवेगळे
ॲग्रीवेल. ॲग्रीवेलचं बियाणं आहे. आणि गाव कोणतं आहे आपलं?
पटावा.
पठावा. तर पठाव्याचे शेतकरी. भाव काय गेला?
बावीसशे.
बावीसशे, दोन हजार दोनशे रुपये गेला. बघू शकता एका दोन हजार दोनशे रुपये. तर बघू शकता दैंदुल्याचा माल आहे, अशा प्रकारचा आहे. बघू शकता क्वालिटी. पंधराशे ना? पंधराशे रुपये. हे दादा शेतकरी आपले, एक हजार पाचशे रुपये. तर हे दादा आहे. माल कुठला आहे? वासगाव. दोन हजार रुपये गेलाय राऊंड फिगर. बियाणं कोणतं आहे याचं? अंबर. अंबरचं बियाणं आहे मित्रांनो, बघू शकता दोन हजार रुपये भाव गेलाय. तर दुसऱ्या ट्रॅक्टर जर आलोय मित्रांनो, बघू शकता कांद्याची क्वालिटी कशी, अशा प्रकारचा कांदा आहे असा बघू शकता. हे दादा, आपण दादांना विचारू. दादा कुठले आपण? वड्याचे पाडे. आणि भाव काय गेला आज? एकवीसशे, दोन हजार शंभर रुपये गेला मित्रांनो, एकवीसशे रुपये. बियाणं कोणतं होतं याचं? प्रसाद. तर प्रसादचं बियाणं आहे मित्रांनो, बघू शकता एकवीसशे रुपये. तर दुसऱ्या ट्रॅक्टर जर आलो तर बघू शकता मित्रांनो माल कसा आहे. हे दादा आहे शेतकरी. कुठले आपण?
भेंडी.
भेंडी. तर काय भाव गेला आज? पंधराशे पाच. बघू शकता एक हजार पाचशे पाच रुपये, पंधराशे पाच रुपये. तर बघू शकता आपलं शिवसिद्ध गोविंद खाजगी कृषी उत्पन्न बाजार समिती अभोणा यांचं आवार या प्रकारे. तर आता शेवटची लाईन उरलेली, बाकीचा निलाव चालू झालाय आणि सं-